माझं नाव फुलचंदा सूर्यवंशी गीर, मुक्काम पोस्ट, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. माझा अनुभव असा आहे की दोन हजार चोवीसमध्ये माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता. एवढा मोठा ॲक्सिडेंट झालेला की अ, त्याला भारती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले ॲडमिट केलेलं आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की अठ्ठेचाळीस तासाची त्याला ही दिली होती डॉक्टरांनी गॅरंटी.
गॅरंटी.
आणि अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर जो अं, जर हा हालचाल केला तर ह्याला म्हणजे असं अं, उठणं हे पॅरलेस सुद्धा होऊ शकतं, हा आयुष्यभर अंथरुणातून उठणार नाही, बोलणार नाही, चालणार नाही असं म्हणलं होते. मग ते आम्ही त्याच्याऐवजी आम्ही डॉक्टरांना सांगितलं की तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही निर्णय घ्या म्हणून असं सांगितले. मग शेवटी नंतर असं या स्वामीबाई वेरुळे स्वामीबाई त्यांनी आम्हाला नंबर दिला महाराजांचा. मी बोलले महाराजांना, महाराज बोलले की अ, सगळं विचारून घेतले, मग सांगितले मी, म्हणले घेऊन या. तर ते म्हणलं आणण्यासारखी कंडिशन नाही, आयसीयू मध्ये आहे आणि तो व्हेंटिलेटरवर आहे म्हणून सांगितले. तर मग महाराज मी येतो म्हणून दुसऱ्या दिवशी आले, एक वाजता येऊन तिथं आशीर्वाद दिले. तो संध्याकाळी सात वाजता तो थोडा हालचाल केला, तर आज तो चांगला उठून फिरतोय बोलतोय.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. कुठे मुलगा तुमचा? वाईट घटना घडली, त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि ऍक्सिडेंट झाल्यानंतर तो भैया अक्षरशः कोम्यामध्ये होता आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की हा कमीत कमी चोवीस तासच जगू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त वेळ जगू शकणार नाही, अंतिम टप्प्यामध्ये आहे, लास्टच्या स्टेजला आहे. मग त्यांना सांगितलं, त्यांनी मला फोन केला, आमच्या तुम्हीच का या इकडं नाही, कोम्यात आहे, लास्टच्या स्टेजला आहे. मला वाटतं सांगली जिल्ह्यातले, पुणे जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे भारती हॉस्पिटल, माहिती आहे का? प्रसिद्ध हॉस्पिटल आहे भारती कॉलेज हॉस्पिटल, पुण्यामध्ये आहे आणि त्याची शाखा एक सांगलीमध्ये आहे. आणि त्या हॉस्पिटलला हा बाळ ऍडमिट होता. इथं उभा राहा, चिटकून उभा राहा.
याच्या याच्या डोक्याचं, याचं मेंदूचं ऑपरेशन झाले आणि इथून एवढी कवटी असं म, ते साडेतीन महिने काढून ठेवलेली होती बाजू.
डोक्याची कवठी बाजूला काढून ठेवली होती बरं का, ऐकण्यासारखा अनुभव आहे. आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं हा पेशंट जगू शकत नाही. मग त्यांनी आशीर्वाद घेण्यासाठी बोलवलं, आशीर्वाद दिला गेला आणि सांगितलं कदाचित चोवीस तासाच्या आत त्याची हालचाल होऊ शकते. काकूनी सांगितलं चोवीस तास लागले नाही, अवघ्या सहा ते सात तासामध्ये हातपाय हालू लागले, हात हालू लागले, पाय हालू लागले.
आणि त्याच्यानंतर आज तो भैया तुमच्या समोर आहे आणि तो सांगतोय, मी आता शंभर टक्के व्यवस्थित आहे, ब्रेनचा प्रॉब्लेम नाही, आठवत नाही, असं काही नाही, सगळं छान आहे, सुंदर आहे. भैयाकडे द्या माईक. बोल ना, तुझं नाव सांग, नाव सांग.
माझं नाव नितीन दिगंबर सूर्यवंशी.
बर.
मी राहणार उदगीर,
बर, तालुका?
तालुका लातूर.
तालुका उदगीर, जिल्हा बर, अं, काय झालं तुला माहिती आहे का?
उदगीर, लातूर.
तुला ऍक्सिडेंट झालेला कळतो का?
नाही, आठवण नाही मला, आठवण नाही, आठवण नाही मला.
हा, आठवत नाही.
हां.
पण भैया सांगतोय, मी त्याचा ऍक्सिडेंट झाला तर आम्ही सांगतोय आता तो शंभर टक्के ओके आहे, काहीच अडचण राहिलेली नाही. हा, ये, ये. हा भैया कोम्यात होता, आता तुम्ही पाहताय तो चालत आहे. भारती हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी सांगितलं त्याला पर्याय नाही, त्याचा आपण मोठ्या आवाजामध्ये स्वागत करायचंय. बघा, बुद्धी बंद पडते पाटील, बुद्धी बंद पडते की कसं काय होत असेल कळत. हा फक्त मोठा हे कसं होत असेल? खूप छान चाललंय. त्यांचं आपण मोठ्या आवाजात टाळ्याच्या गजरामध्ये, मोठ्या आवाजामध्ये.